नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपू आता ह्यो ऊस आहे पहा आपला ऊस आता भरपूर मोठाला आहे, आठ आठ दहा दहा कांड्या आहे. आपू याच्यामध्ये हे ज्या ठिबकच्या नळ्या आहे त्या काही काही ठिकाणी उंदरांना ते मुंग्यानं कतरून लिकेज केल्या होत्या. तर आपण आता या पूर्ण वावरामध्ये फिरून या ज्या नळ्या दुरुस्त करीत होतो, रिपेअरिंग करत होतो, त्याला जॉईनर टाकून आणि थोडंफार जे गवत होतं आपण पहिल्यांदा तणनाशक मारलं होतं, थोडंफार जे राहील गवत आहे ते आपण उपटू राहिलो. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे पहा चिमणीचं एक आपल्याला घरटं दिसलं ऊसामध्ये. हे पहा कसे मस्त लाल लाल अंडे आहे. तरी बरेच मित्र काय करत्या, असं काही अंडे दिसले घरटे दिसलं की ते अंडे हातात घेऊन पाहत्या आणि मग परत ठेवून द्यायचे त्याच्यामध्ये. एकदा ते जर आपण अंडे हातात घेतले तर ते परत जी चिमणी आहे ती येऊन पाहती आणि त्या अंड्याला परत ती घेत नाही आणि त्यानंतर तिथं तिचं येणं जाणं बंद करून टाकते. मग ते पिल्लं अंडे खराब होऊन जात्या आणि त्यातून पिल्लं तयार होत नाही. त्याच्यामुळं जे शेतकरी मित्र आहे त्यांनी जर असं घरटं दिसलं तर त्या अंड्याला हात लावू नये, फक्त पाहावं, त्याची नासधूस करू नये आणि आहे त्या स्थितीमध्ये ते ठेवून द्यावं. आता आपण हे घरटं आहे त्या स्थितीमध्ये ठेवून दिलं. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि हे अंडे कोणत्या चिमणीचे कोणत्या जातीचे हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.